नमस्कार, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. श्री स्वस्त औषधी सेवा प्रस्तुत नवरात्री भोंडला नुकतेच श्री स्वस्त औषधी सेवा केंद्र बदलापूर येथे साजरा करण्यात आला. हा कार्यक्रम आरंभ कला मंचच्या बीना देवधर यांनी सादर केला. मनीषा आंबेकर, दर्शना कदम, वृणाली कोळी, अरुणा विचारे, अलका रणदिवे, नम्रता अंबवणे, रितिशा सक्सेना, स्मिता गांगुर्डे, उषा इंगळे, विशेष सहाय्य मीना सूर्यवंशी यांनी भाग घेऊन हा कार्यक्रम सादर केला. श्री स्वस्त औषधी सेवा केंद्राचे मिहीर जहागीरदार यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केले होते. या कार्यक्रमाला माजी नगरसेविका शीतल प्रवीण राऊत उपस्थित होत्या.
आंब्यात आंबा हापूस आंबा, या सासूला लागतो रोज 90चा खंबा.
आता बघा, मला 90चा खंबा लागतो बोलते. ही अशी सून कोणी बघितली का? एक होता चिऊ, एक होती काऊ. हा, आणि आता लवकर जेवायला वाढ, माझं डोकं नको खाऊ.
बापरे, अहो मला करोनाचा रोग, प्लेगचा रोग आठवतो का सासूबाई?
प्लेगच्या रोगचा काय संबंध माझ्याशी?
पॅक केले का ना हो तुम्ही?
मला मारायलाच बसली की तू. मग आता प्लेगच्या रोगाने नंतर काय डोक्यावर चादर घालून पाठवणारच मला?
अहो, चादरीत चादरी, चादरीवर चादरी, 32 चादरी, चादरीवर चादरी, 32 चादरी, न माय माझी सासू आहे पुरपूर पादरी.
मला पुरपूर पादरी बोलते. हा, काय तिची अक्कल बघा. आणि काय ग, मला प्लेगने मारते? तूच का नाही त्या कोरोनामध्ये गेलीस ग? कोरोनामध्ये जायला झालं काय होतं? येऊन माझ्या डोक्यावर बसले, हुंडा नाही काही नाही, घरात बसून नुसती खाते.
हो, बस झालं, बस झालं आता.
हा, काय बस झालं?
बस झालं, वाटते जेवायला, वाटते जेवायला.
सोन्याच्या ताटलीमध्ये चांदीची वाटी, सोन्याच्या ताटलीमध्ये चांदीची वाटी. आता तुला माहेरी पाठवते का बघ मी. थांब आता, थांब तू जरा, थांब बस.
हो, बस झालं, वाटते जेवायला.
सोन्याच्या ताटलीमध्ये चांदीची वाटी आणि ही सोनबाई माझी चेंबूर चाटी.
अहो, बस झालं, बस झालं, थांबा थांबा, वाटते बस झालं, बस झालं, बस झालं, बस बस झालं, वाटते जेवायला.
काय वाटतं का नाही जेवायला? माहेरी पाठवणार नाही, आधीच सांगते.
थांबा थांबा, वाटते जेवायला.
हा, चाल चाल, लवकर वाढ जेवायला.
वाटते वाटते.
एकच कारलं पेरगसुने पेरगसुने, एकच कारलं पेरगसुने पेरगसुने, एकच कारलं पेरगसुने पेरगसुने, एकच कारलं पेरगसुने पेरगसुने, पेरलं ना सासूबाई, पेरलं ना सासूबाई, पेरलं ना सासूबाई, पेरलं ना सासूबाई. आता तरी जाऊ द्या माहेरी, आता
तरी जाऊ द्या माहेरी, आता तरी जाऊ द्या माहेरी, आता तरी जाऊ द्या माहेरी. एकच कारलं उगव बसुने, उगव बसुने. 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 उगवलं सासूबाई, उगवलं सासूबाई, उगवलं सासूबाई, उगवलं सासूबाई. आता तरी जाऊ द्या माहेरी, आता तरी जाऊ द्या माहेरी, आता तरी जाऊ द्या माहेरी, आता तरी जाऊ द्या माहेरी. एकच कारलं तोड बसुने, तोड बसुने. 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 तोडलं ना सासूबाई, तोडलं ना सासूबाई, तोडलं ना सासूबाई, तोडलं ना सासूबाई. आता तरी जाऊ द्या माहेरी, आता तरी जाऊ द्या माहेरी, आता तरी जाऊ द्या माहेरी, आता तरी जाऊ द्या माहेरी. एकच कारलं चिर बसुने, चिर बसुने. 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 चिरलं ना सासूबाई, चिरलं ना सासूबाई, चिरलं ना सासूबाई, चिरलं ना सासूबाई. आता तरी जाऊ द्या माहेरी, आता तरी जाऊ द्या माहेरी, आता तरी जाऊ द्या माहेरी, आता तरी जाऊ द्या माहेरी. एकच कारलं शिजवू बसुने, शिजवू बसुने. एकच कारलं शिजवू सुने शिजवलं सुने, एकच कारलं शिजवलं सुने, शिजवलं सुने, एकच कारलं शिजवलं सुने, शिजवलं सुने. शिजवलं सासूबाई, शिजवलं सासूबाई, शिजवलं सासूबाई, शिजवलं सासूबाई. आता तरी जाऊ द्या माहेरी, आता तरी जाऊ द्या माहेरी, आता तरी जाऊ द्या माहेरी, आता तरी जाऊ द्या माहेरी. एकच कारलं वाढ बसू दे, वाढ बसू दे, एकच कारलं वाढ बसू दे, वाढ बसू दे, एकच कारलं वाढ बसू दे, वाढ बसू दे, एकच कारलं वाढ बसू दे, वाढ बसू दे. वाढलं ना सासूबाई, वाढलं ना सासूबाई, वाढलं ना सासूबाई, वाढलं ना सासूबाई. आता तरी जाऊ द्या माहेरी, आता तरी जाऊ द्या माहेरी, आता तरी जाऊ द्या माहेरी, आता तरी जाऊ द्या माहेरी. एकच कारलं खा बसू दे, खा बसू दे, एकच कारलं खा बसू दे, खा.
हसत ये अंबे नाचत ये, हसत ये अंबे नाचत ये, फुलांचा झेला झेलीत ये, फुलांचा झेला झेलीत ये, हसत ये अंबे नाचत ये, हसत ये अंबे नाचत ये, फुलांचा झेला झेलीत ये, फुलांचा झेला झेलीत ये, आईचे पैंजण वाजवीत ये, आईचे पैंजण वाजवीत ये, भक्तांच्या भेटीसाठी धावत ये, भक्तांच्या भेटीसाठी धावत ये, हसत ये अंबे नाचत ये, हसत ये अंबे नाचत ये, फुलांचा झेला झेलीत ये, फुलांचा झेला झेलीत ये, हळदी कुंकू लाविते ग, हळदी कुंकू लाविते ग, चरणी मस्तक
ग चरणी मस्तक ठेवीते ग. हसत ये अंबे नाचत ये, हसत ये अंबे नाचत ये, फुलांचा झेला झेलीत ये, फुलांचा झेला झेलीत ये. भाव भक्तीने आरती करू, भाव भक्तीने आरती करू, अंबा मातेचे दर्शन करू, अंबा मातेचे दर्शन करू. हसत ये अंबे नाचत ये, हसत ये अंबे नाचत ये, फुलांचा झेला झेलीत ये, फुलांचा झेला झेलीत ये, फुलांचा झेला झेलीत ये, फुलांचा झेला झेलीत ये. क्या बात है.
उल्हास प्रभात चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. उल्हास प्रभात दीपावली विशेष अंक ऑनलाईन ॲमेझॉन आणि अन्य साईटवर तर ऑफलाईन मुंबई, ठाणे, पुणे आदी ठिकाणी उपलब्ध होईल. उल्हास प्रभात दीपावली विशेष अंकात जाहिरात देण्यासाठी संपर्क साधा. संपर्क 9270175413.